नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण माहिती घेणार आहोत औदुंबर क्षेत्राविषयी. औदुंबर क्षेत्र हे एक अत्यंत पवित्र आणि आध्यात्मिक महत्त्व असलेले स्थान आहे, जे श्री भगवान दत्तात्रयांच्या उपासकांसाठी विशेष श्रद्धेचे केंद्र मानले जाते. असे मानले जाते की हे मंदिर महान संत नृसिंह सरस्वती यांच्या सन्मानार्थ बांधले गेले आहे, जे दत्तात्रयांचे अवतार मानले जातात. त्यांच्या महिम्याचे वर्णन सरस्वती गंगाधर लिखित गुरुचरित्र या ग्रंथात करण्यात आले आहे. नृसिंह सरस्वती यांचा जन्म सुमारे इसवी सन तेराशे चार मध्ये माधव आणि अंबा या गरीब ब्राह्मण दाम्पत्यापासून झाला होता. त्यांच्या उपनयन संस्कारानंतर त्यांनी एक पवित्र तीर्थयात्रा सुरू केली आणि ती पूर्ण झाल्यावर ते कृष्णा नदीच्या तीरावर वसलेल्या औदुंबर येथे आले. तेथे त्यांनी चातुर्मास काळात गोपनीयपणे तपश्चर्या आणि धार्मिक साधनेत स्वतःला गुंतवून घेतले. त्याच काळात अशी एक घटना घडली की एका ब्राह्मणाचा मुलगा जो अतिशय मंदबुद्धीचा होता, त्याला लोकांच्या उपहासामुळे फार लाज वाटू लागली. या अपमानाने त्रस्त होऊन तो कृष्णा नदीच्या दुसऱ्या तीरावर असलेल्या भुवनेश्वर देवीच्या मंदिरात गेला आणि अन्न त्याग करून तीन दिवस व तीन रात्र अखंड प्रार्थना करू लागला. परंतु देवी त्याच्या कठोर तपश्चर्येनेही प्रसन्न झाली नाही. त्यामुळे निराश होऊन त्यांनी आपली जीभ कापून देवीच्या चरणांशी अर्पण केली. त्याच्या या कठोर त्यागावर दयेने पिळून देवीने त्याला दर्शन देत सांगितले, तू औदुंबरला जा आणि नृसिंह सरस्वती यांची प्रार्थना कर. देवीचा आदेश मानून तो मुलगा औदुंबर येथे आला आणि नृसिंह सरस्वतींच्या चरणी लोटांगण घालून त्यांची कृपा प्राप्त केली. या घटनेनंतर स्वामी नृसिंह सरस्वती हेच खरे दत्तावतार आहेत हे लोकांना समजले आणि मग हजारो भक्त त्यांच्या दर्शनासाठी औदुंबर येथे येऊ लागले. चातुर्मास संपल्यानंतर जेव्हा स्वामी नृसिंह सरस्वती प्रवासासाठी निघाले तेव्हा लोकांनी त्यांना थांबण्याची विनंती केली. मात्र त्यांनी स्वतः न थांबता आपल्या पादुका औदुंबर वृक्षाखाली ठेवून ते पुढे निघाले. त्या पवित्र पादुकांच्या स्थळी पुण्याच्या एका भक्ताने एक लहानसे मंदिर उभारले, तसेच भक्तांसाठी एक धर्मशाळाही बांधली. औदुंबर महाराष्ट्र राज्यातील सांगली जिल्ह्यात कृष्णा नदीच्या तीरावर वसलेले आहे. जय श्री गुरुदेव दत्त.